वा रे वा.
सद्गुरुनाथ भगवान की. हाँ, माळो जन्म कना भजची सेवालाल रे. हा माळो जन्म कना भजची सेवालाल रे.
हे माळो जलमा कना भजेची सेवालाल रे.
ए वा भाई वा.
हे माळो जलमा कना भजेची सेवालाल रे.
ए बंजारा
माळो जलमा कना भजेची सेवालाल रे.
ए ए ए ए वा भाई वा.
हे माळो जलमा कना भजेची सेवालाल.
रे
ए भजगे जागो मारवेगे भज ए
हे लखागे पोती पुराण रे माळो.
माळो जलमा कना भजेची सेवालाल रे.
बोल भाई.
वा भाई वा.
हे माळो जलमा कना भजेची सेवालाल रे.
भजगे जागो अमर वेगे भजगे जागो अमर वेगे पोथी पुराण रे माळो जन्म कना भजे.
लगे बोधी पुरा भजेची सेवालाल रे.
वा भाई वा.
हे माळो जलमा कना भजेची सेवालाल रे.
हो हो हो. ए बंजारा माळो जन्म
हा कना भजेची हवा काहीच आहोत.
सेवालाल रे भजे सारू दे के ना गो के ना दे के ना गो के ना.
हा वा रे वा. गोखे ना. हा
असो एकच महात्मा यांचं लगो जेन सेवादास माऊली केरेचा, जेन रामराव बापू केरेचा, तमनेन हमेन बेसेन आसरो, तमार हमार धाम, तमार हमारो पेराव, तमार हमार बोली भाषा, एकच सद्बुद्धी देवाळो जेन पौरागड केरेचा, जेन सेवा भाया केरेचा, बस कना भजेवाळोची कोणी का एक एक यवनी ना कोटा कोटी पेरा
वा. हावडी. वा वा वा. हा हा मातो टेकेन जागा. वा रे वा. हवानी केरेचा. हवानी. हा
वा वा
वा भाई बुवा.
नटकर ताळी मनोमन क्यारो वारा लका गे पोती पुराण रे.
पुराण रे माळो जलमा कना भजेची सेवालाल रे.
ए हे
माळो जलमा कना भजेची सेवालाल रे.
वात तो छनी रे आज काले रा
बाबा
ये कोणी सवी सेवा देव कनाल को पुराण रे.
हे माळो जलमा कना भजेची सेवालाल रे.
बोल बोल बोल.
माळो जलम कना भजेती सेवालाल रे.
हा हाय घटना करणारच जेने तम हैदराबाद गॅजेट केले चोरी.
हवा. हवा नी.
हाय कनातीच
वा वा वा.
कनातीच एकोणीस वीस सालेन
हवा नी.
वा वा.
कुसुम खून काय बरं थांब रे
काय हो?
काय हो घटना जन लके एकोणीस वीस सालेन चोरी कराले दे कोरी कोर वो मयान.
हा. वा.
अरे आपण ओम यष्टीम रा पण युवा नेता सांभाळलं तमकेरच वर अंगेर वाद सकरन वाद खर्चू गॅजेटला काय जो को कोणी केरो आपण आपण वंचित कना किदे
हा. हा.
आपल्याला वंचित कना किदे घटना माहिती.
हा.
हा सीता याडी रो बेटी माले मा बेटी माले मा बेटी माले मारे
हा.
मारी आडी बेटी माले मा
कतरा ने फोटो ढालो
बेटी माले मा बेटी माले माया
मारी याडी रे बेटी.
बेटी माले मा
वाह मेरे भाई वाह बेटा.
बेटी माले मा बेटी माले माया
पति राजा सुतो रे नींदे मा
बाबा
फेर बाती रोटाए माओन देख लीधी रे.
बेटी माले मा
बोल बेटा बोल बेटा
बेटी माले मा बेटी माले माया
मारी याडी रे.
बेटी माले मा बेटी माले मा बेटी माले माया
हा जन पतिव्रता केतु आवच प्रभातीर टाइम र सीतान वाटो मार भांगे मा मारे भुचडान वेनीन फुल लागच देव पूजान फुल लागच फुल र कसो झाड र कसेरो बकुळेरो झाड वेतो कन
हवा. वा वा वा. हा. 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 वा वा वा. हा. लागच. हा. लागच. हा हा.
बोल बोल वा वा
बाई जारी रे फुले विळेन
वा भाई वा.
ध्यान करू राय.
बेटी माले मा
ए छोरा
बेटी माले मा बेटी माले माया
सीता याडी राव
बेटी माले मा
सारी रात कोणी
बेटी माले मा बेटी माले माया
आया बेटी बेटी रामे नींद लाग मेलीच.
वा वा वा.
राम प्रभू कुटियार माई सुतोच.
हा. सुतोच.
सीता याडी बाहेर जाताळी एक वल्डी लेलदी आणि वल्डीर माई जको बकुळेर झाडेर फुल फुला एक मर गाया दासन
हा. हा हा. हा.
वा वा बोल बोल
सोनेर कातडी जाऊन देख लीधी रे.
वा भाई वा. बेटी माले मा
बोल बेटा
बेटी माले मा बेटी माले माया
मार सती
बेटी माले मा
वाह भाई वाह.
बेटी माले मा बेटी माले माया
आओ ये परीक्षा देख रहे परीक्षा.
हा चालेल. काही परीक्षा द्या का एन मैसे पाच विषय नाम आपण काही परीक्षा द्या का. हा
सतीश गोविंदराव पवार भावी सरपंच देवकतवाडी ये मारे बंधुराजे सामुती एकशे एक रुपया पारितोषिकचा.
हा हा.
धने गेलो सीताना फुल वेल रीती देख आंगळे
बोल भाई बोल भाई बोल
सोनेरी हरणा दी कहाणो
काले मारो
सोनेरी हरणा दी ए
काले काले आए वाले
दिलेम तो जरी वेती पेरेन पण वरो मन गो सोनेरी हरणा बेन
बोल.
बोल बोल
होर जर कातडी लाय मारण सोयक लागो मार जीवेन.
हा हा.
वा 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 वा
आशा किती देखा मारे रामे कहणे
रे मारो
आशा करे लाग पती रे कहणे.
रे सिया रामे
ए जना सीतार मनस्थिती आशवेगिरा हाई जर सोनेरो हरणा जारोज लागो धासन या मार डिले मास चोळीच लागो आणि ये चोळीपेक्षा हाई सोने रुपये जरीर चोळी मन कस आच लागे लागो पण हात लागेर वस्तू छेनी.
हा वा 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 वा. हा हा. हा. वा रे वा. हा. छेनी.
हाई जर काम करतो वे तो घणो आचोच लागो.
हा हा. वा.
फुल छोड दिनी विणेरो धासनगी आणि मालक घरेम सुतो वेरो राम प्रभू वन केरीच मालक पतिराज पतिराज ये जर मृगान मारे वो मृगा कोण र आणि कसे सर्व आहे तो केदुचू दशक विषय हमारो पिंटू विषय सुरुवात किदो पण जेर नाम भाणजो छ मामा भाणाज रहो हा मारीच मामा र आणि रावण भाणजो र मामान के लागो मामा ही मारे भेनेर के लागो आत्री फजिती कीदो मार भेनेर फजिती कीदोस मार भाणजेन मार नाको आणि येर बदला ले सारूक लागो तू सोनेरो बणजो आणि रामेर कुटिया मुंडागेन धासन जो तोन देखली एक लागो आणि सीता देखन तोन मोहित वेजाय करण संधी साधो संधी
हा हा. जी. हा. हो. हा हा हा. हवा. हा. हा. हवा. वा. हवा. हा. हवा. हा भाळजो रे. वा. हा हा. हा. किदो हा फजिती किदोस करावं. हवा. हा. हवा. हा वा वा. हा हा. वा रे वा. हा.
साधू.
अब संधी साधो वेळान काही वेगो वेळा रामे नान वटारीच राजा पती देवा उठक लागो मन एक आस चीज दकारीच आस मौल्यवान वस्तूच उमार डिलेन घण खलच घण पतिया घळ खाली जीवडान पतिया चोळे खाली जीवडान वा भाई वा.
काय वेगो बापू? हवा. हो. हा हा. हा हा. वा रे वा. छ छ.
ए वा रे भाई वा. पतिया चोळे सोबिया जीवडान पतिराय चोळे सोबिया जीवडान बोल बिगडी. ए रामाराय जागे उठो निंदेन ए रामाराय तुला नाको निंदेन बोल बोल. ए रामारे धनो चालिए दो हाते
वा भाई बुवा.
ए रामारे धनो चालो हाते वा मेरा भाई वा. प्रकाश ज्ञानू पवार ये हमारे भाई समिति इक्यावन रुपया पारितोषिक आयो.
हा.
धनराज सिद्धू पवार ये हमारे पवार काका समिति सुद्धा एकवीस रुपया पारितोषिक आयचं. धन्यवाद.
हा.
जना राम निंदे माहिती उठ पडो.
वा रे वा.
तीन हाटे तीन हाटे मन क्या जन्मे मान तीन हाटे एक बाल हाट एक स्त्री हाट आणि हाई जर पुरा तो हुये
हवा. वा रे वा. हा हा. आणि एक बाजार हाट. हा तो माटी.
कोणी का जनायन वाटो मार सुंदर आस राणी की वर मनोकामना वेरीच के लागो इच्छा वेरीच आणि येर के लागो इच्छा पुरी करे सारू राम धनुष्य लेलदोच आणि वो मृगा म्हणजे हरणार पिचो पकडो हरणार पिचो हरणा दाटो जावाचा रामा दाबे हरणा दाटो ए ए
हवा. हा. हा हा. हा हा. वा रे वा.
अमरगा दाटो मरगा दाटो बोला जोर जोरे तीर लागो दासेन घण दूर ले जाऊ रामेना मरगा मरगा दाटो बोला हो अंगांग धासरो. अब आसो हुशारी कर मेले.
वा वा वा.
राम जर कनरो तो एवढी सीतान वटाय देनी.
हा हा. वा रे वा.
शिका मेले वना आसो धासेच लागो.
हा वा. हा हा.
उई माटी काही साधारण छेनी वन राम कच.
हा.
आणि तू कनत जर पकड जाईस तो दोई रोई काटो काढे सोई माटी छोडे निक लागो.
वा रे वा.
खळम जो उडाने उडान मारो छ.
जो जो जो. हा हा.
धासरोच रामलार पिचो पकड मेलो छ.
हा वा.
हातेम धनुष्य छ.
छ छ.
जना धासतू धासतू राम हरणार पिचा पकडतो पकडतो कन चलेगो कन चलेगो.
हा. वा वा वा. चले गो.
आप तो छोड़े वाळो छे नी छोड़े वाळो आसो धनुष्य टोक छोड़ते बरोबर हरणान लागोच महाराज.
छेनी. छेनी. हा हा.
वो टाइमेन हरणा काही आवाज काढो.
हा लक्ष्मणा धाव के लागो.
ए लक्ष्मणा धाव बचा.
धाव. वा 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 वा. हा हा हा.
हाय आवाज आवरो जना सीता भार फुल इंड रीती वर काने आवाज चले गो.
वा रे वा. हवा.
या मार माटी काही जीवडार भरोसोच घडम चले गोच.
हवा.
आणि काही न काही केला गो मार माटीन धोको छ.
वेगो. हा हा.
आणि भाईन हाक मार रोज लागो लक्ष्मण ना लक्ष्मण आजो मदतीन धाव.
हा. हा. वा वा वा. धाव.
हायनू केरो पडो पडो कोण मारीच मामा.
वा रे वा.
अरे हायनू केरो जना वो वेळानं सीता केरीच मार माटीन धोकोच मेल दिनी धासन जान लक्ष्मणन केरीच हे देवर देवरिया निंदेन जाग तू तार भाई वेळ प्रसंग वेळ खोटचक लागो.
हा हा. काय का हा. हा हा. हा. हा तार भाई. वा वा.
कोई न कोई दुश्मन. सीताबाई गोविंद जाधव ही मार माता माऊलीवर सामुती एक वीस रुपयावर पारितोषिक आहे.
हा हा.
धन्यवाद. चालू कार्यक्रम सुरुवात छ.
वा वा.
करण धास के जना लक्ष्मण केरोच भोजाई भोजाई काही वेंडी वेगीचे मार भाईन भूतले मारेवाळो वजी पैदा हुओ कोणती आणि मारे रामेप के लागो टेम बेकार केरीची ओन कोई वर बाल बाका वेनी लट्टान धक्को लागेनी म जाऊनी म जाऊनी.
हो. हा हा. हा. कोणी. हा. हा हा. हा. वा रे वा. जाऊनी. हा.
वो वेळान सीता केरीच तार भाईन धोको वेजा धोको वेजाणू वो चले जाणू आणि मग काय तार कतरा पापी वासना ती बोलस.
काय का हा हा. हा वा. हा हा. वेजाळो. वा रे वा.
मन क्या आचार विचार ज्ञान ध्यानेरो जेन पत्तो लागी चाय जना तरी केरोच वन काही वेनी तार बुद्धी के लागो कुबुद्धी वेरीचा तू के लागो दुसरी वासना ती बोल रोची तोन जाणू लागच के जना लक्ष्मण के लागो ठीक छ भाभीची याडी श्रीक छ आणि याडी भाभीर उपमा का दच हाय रामायणे माहिती राम लक्ष्मण सीता कंती वात होच राम कोणी का सीता देवरेन कसो वगाई भोजाई कसरेणो हाई शिकेरच एम पोती पुराणे रात बरो कोण दी राते जरी लेवकी दे काय छे मरे मरा राजा कथाच.
हा. लागी चाय हा. हवा हा हा. वा वा हा वा हा वचा बापू हवा हा वा वा हवा ने काही छे नाही हा हा वा वा.
कोणी का पण ये माहिती तारतम्य लेर छ काही जना वो वेळानं मार भोजाई एकली रेगी मार भोजाई एकली रेजाय
हवा ने वा एकली रेगी हा
आत के लागो हिंसाचारी प्राणी घणेच कोई दुश्मन आव जाय कोणी का मार भोजाई छापो मार जाय करण लक्ष्मण काय किदो लक्ष्मण हा धने केळुरा
वा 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 हा हा हा. वा वा हा
वा वा
हे वीरेन मारे धने केळो
सिया राम
रामाय बोला
एका रे जाओ खेतो रे
वा वा
भोजाई कारण रे बोळे रामे अयोध्या वाळो
बोला
आओ भोजाई तू जो केरीची मानूचू तार वातेन मानूचू पण तू एक काम कर घरेर माई तू एकलीची आणि मग के लागो हाते नाही रेषा खेचरोचू तू काही काम करायचं माई काम करू कर पण भारमत आजो भारमत
हा वा वा मानूचू. हा. हवा हा. हवा पण
आहे
मान जायचं आवच निविला मान रे कोणी
हवा ने बापू वा वा
कैलासवासी रूपाबाई बाबूसिंग राठोड या माता माऊली नामे ती एकावन्न रुपयावर पारितोषिक आहे. हा कुचू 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 रे वदारी खातो जमजनी भजनेम कधी मन आलादी करोज मार नामेर सो के दकस
हवा ने वर नामेर पाचशे केलं नी हवा ने.
जनपद काय वेगो जन लक्ष्मण रेषा केरेचा महाराज जन लक्ष्मण रेषा केरेचा वर हाते ती रेषा खेचना को भोजाई यर भार मत जो यर भार मत
आहा हवा हवा. हा.
जाये
ये भजनेर सारांश रूप रे अनन्या अंकुश आडे येंदूर नामे ती ग्यारह रुपया बायनाबाई गोविंदा बायनाबाई गोविंद पवार येंदूर सामती सुद्धा एकवीस रुपया पारितोषिक आहे. धन्यवाद. चालू कार्यक्रम आहे ना सुरुवात.
वाच जना ही मानगी जो के लागो जल्दी जो होते ताळी काय वेगो राम मरगार शिकार कर मेलो छ.
हा. जो जो. हा. हा. वा रे वा.
लक्ष्मण वाटेती जारोज महाराज.
हा वा.
आणि एवढी जखो जन नाम राजा रावण छ दबी मारन बेटो रो दबी मारन
हा. हा.
बेटो
लक्ष्मण जाय दिनो आणि रावण निकलो.
हा.
तीन कोनारी झोळी सिडायो रावणिया
बोल भाई बोल.
भिकारी बण थाळी आयो रे.
वा वा
ए तीन कोनारी झोळी ए हे वाह मेरे भाई वाह.
आयो रावणिया
ए भिकारी बना ताली आयो.
तीन कोनारी झोळी
गोरी बालायो रावणिया
बोल बोल.
ए भिकारी बाला आयो
ए दाढी मुचा वेश वर देखा बदलान
बोल बोल वा वा
गोसाई रो रूप लेन आयो रे मागेन चारी वडीने जरा फेरो.
आयो रावणी.
आहा
ए भिकारी बना ताली आयो रे.
भिकारी बळे ताणी आयो रावणी.
ताली आयो रावणी.
बोल बेटा बोल बेटा.
ए भिकारी बना ताली आयो.
ए भैया दाढी मुचा वेश देखा पता बडालेन.
हा.
वा वा बोल बोल
ए याल कनी रंजा ए मांगरो तो आन
शाबास रे विठ्ठल महाराज तेलवाडी
यागळे रे माये उभो
आयो रावणी.
बोला
ए भिकारी बना ताली आयो.
कोणा कोणारी झोळी
रावणी आयो रावळिया.
ए भिकारी बाला आयो
आ आओ करणे भजने सारांश उपरे निखिल संतोष पवार इंदूर सामती एकवीस रुपया. ओमकार संतोष पवार इंदूर नामे सुद्धा एकवीस रुपया पारितोषिक. धन्यवाद.
हा.
हमारे सचिन भ्यान के रोजुमा सचिन भ्या तुमन लेन लगाड निदाळ काढेन लगाडी चोत मग शंभर टक्के निदाळ काढू चू पण एखादी लांबडी उकडे उकड थोडा टूट बी जास
आवा. आवा. तुटे तुटे काही फरक पडे नाही.
मग तू टिकावले खोद कोतो म्हणून ओतरा काही मार घरती खरपी लेना आमेल तो मग टिकावला आणि जाय काही मार हाजरी मळे नाही म्हणा.
हाव नी. हा ग. हाव नी.
તમાર छोरा नाम છે કે?
हा.
તમારું નામ સંતોષ છે કે?
हा.
ठीक વાત છે कोणी का?
हा.
मग તમારો वो ट्रू कॉलर नाम आमेलो ज्योति के नो सॉरी, पण તમારું નામ સંતોષ વ્યાજ કે?
हा हा वा.
ठीक છે સંતોષ વ્યા.
वा. हा.
એમ ગમત આસ ગમત આસ.
कस कस?
हा मनक्या मान कतो मान जाणो, मानी कोणी बाई मनक्या जिद्द कोणी करणो.
हा. बराबर. हा. हाव नी.
मूळ मुद्दे विषय असोच.
हा.
माटी मनक्या जर केरो विया वो काम मत आपकाळे साल साटान मत जावा.
हावा. वा.
हा?
हाव नी.
बाई मनक्या मान जायचा जण उ काय कच आपका दोड लाख दे रे दी लाख दे रे छे पाच हजार इटे लियावा आई मुंडागेर वडी बांधला काय कचू दी लाख दे रे छे मुंडागेर एक आपण भीतरे की तटी काढला का बारकीस नानी बांधला का संडास बाथरूम मेरे त्रास रोच पण एक कवड बसार नाका आपकाळे साल तोडा हानू भरमेम जावचो.
हा. हाव नी. हा हा. बांधला बांधला. हा हा नी. हा हा. हा हा. वा वा वा. हा वा. हा वा. वा वा वा. हाव नी.
पण माटी काय करो माटी તમારે ઓડી કોની એ સાટાન જાય ની તમારે સામુ હમાર વતર વાત છે જાય ની જાય या तू લાજच મત તું મત સારકે છે તું કરીશ મારો જો તું વટા લીધો છે કઈ
हा. आतर कोई जाईनी, आतर कोई जाईनी. हा. हाव नी. कोणी कोणी वसो काही नाही.
शंभर टक्के वच लोटा मेलो तू खतराय खोटो बोले पण एक जणार वटा ती जणार वटा मग तार पगू पडू भारी मार रे रे लोक
हा हा कोणी कोणी. हाव हाव हाव
घण्या वेला घण्या वेला काय તમાર સામુ છ કોની કો હમાર સામુ વાત કરો છું હા
हावा. हा.
હું जर दी लाख रुपया लायो તમાર પગુ પડું છું दी લાખ રૂપિયા લાયો તો સંસારે સારું બાલ બચ્ચા સારું કઈ કરતો આવો છે હાવ દેખો સોચો જેર જન મકાઈ કેરી સંસારે ગાડા કોની વટાઈને આવ્યો પ્રપંચાર કોની કેન આવ્યો માર કેરો તાત્પર્ય આસો છે છ મહિના આખી નીંદરેની કાબાડ કષ્ટ કરો છો.
हाई देखो. हाव नी. हावा. हा. हा.
હા જન ગાડી આવો જના ઉટણું લાગે છે સોયન જમેની સુતે તો કઈ વો મુકદમ સોયતી બોલે ની માલક લોક કઈ હાઈ ગઈતી માર રે કોની.
हावा. हावा. हावा.
હા કઈ કેર ખેત વગ્ય છે કોની કા વોચ પીસાલા પતા રમો મત ભા પતા રમો મત માર કઈ બાપેર ઘરે પીરે કોની આદજ પીવન રટાન બાટી ખાવ સો જાઓ પીમત કરન કે તો માર કઈ છોડ માને આળસ કઈ પિંટ્યા કોઈ
हा. वा वा वा. हाव. हा. वा. हा रमो मग. हा. हाव नी. हाव नी. वा. कोई माने नी. हवा.
મગ કાંઈ કેરો છું आपण આવક કતરી છે आपण તાકત કતરી છે आपण કેપેસિટી કાંઈ છે ઘરેર બાઈ મન ક્યાં માલ પી દે તો ત્રાસ ને વેચાય પીવો તમ વર્ષા મુકા આંગળી કરે છો તો મારું ધ્યાન વવડી જારો હું વટાલી દો તો વટાલે વરે સામુ દેખ રે છો છે ઉલ્લાદ રોજ બિચારો ઈ કઈ શનિ ગણેશ મહારાજ કતી આવો કેરો મસોદાળો છો આપ માર હાઈ ફેર છે કોની કા પણ વો ટાઈમ ના વચ પીસા આચે માર્ગેન લે જાઓ કોની કા યાડીને જરા જરા ખંડી આપ તમાર જોર છે Lakha Banjara T V YouTube channel मग विनंती करू हाई वात खोड मत विनंती हास करो छु तम पिसा मेहनतेन लगाडो.
हा. हा. हाव नी. हा. हा. हाव नी. हाव. हा. वा वा. हावा. हा. वा. हा. हवा.
बोटी माचळी लावचो मार समाज खायवाळोच.
हवा.
कोई माळकरी वे कोई न विये मनवती काही लेणो देणो छेनी खायर वळा.
हा छेनी हा.
कमीत कमी जेन जन्म दिनीच नऊ नाडीरो दूध पुरायचं.
वा वा वा.
बाप काबाड कष्ट करून एक धोतीर उपऱ्याई दन काढोच रे आणि આપણે मेहनती खेत दिनोचो याडीने बापेन एक पळी तरी नगाळ घालो मत रामायण लगाडो काय कुत मेना मारे अशी वातच मार्कनी.
हा. हवा. हवा नी बराबर. हवा हवा.
हा कोणी का संतोष भाई हाय नो कोणी केरे जो ठीक छ पण मग दोही वाते केवाळो छु एकी वाते ती बणा कोणी याडीन बाप टकटक बाजे परती देखू करचन साळेन ससरेन लान तम खरावचो जीवन जरा खाटी तरी कुणी मागेर वात
आहा. हवा नी. बळे नी. पण न खरा तो काय करा महाराज. आवडी आवडी छोरी देत नाही हमें नो तारो अलगच घोळ छ. हाव नी.
आर वंदू नाही खराव वो भी हातेरो पाळणो करन बेटी तमेन दिनेच वंदुरोई सन्मान करो
कराव. हा. पण से सारको रकाडो अनु केरो तू.
वतई फरक कर रीचो तम ससरे नाही बसारलो तो बापे नाही बसारलो तो पण एक डळी का हे नी बापेन का ज्यादा नाको तो तमार कमाई छु
हाव नी. हाव नी. हाव नी बराबर.
तमार कमाई छ दोईन समान दो.
छेनी हाव नी.
जसो तमारो भाई आवच वसो वरो भाई तमार देवर छ वो देवरेन भाई करन समाज वने नाते ती वन ऊच खरा.
हा हा. वा वा वा. समाज.
अरे काई नामलच काई मार भाई सरीको भाई जगेम छे रे भिया सौ रुपया दक तो खसके काढन देना कच भाभी मन बाटी छे नी एक बाटी तो भोजाई लान देती ती हाई नातो जर टिकार वे तो संस्कार चावचे बेन संस्कार कोणी का एक शब्देम केला की लक्ष्मण तार भाई वेळच जो छोरा निकळ पडो महाराज कोणी का आणि हुजूवर आत्मा लार गुतारी मार भोजाई एकली रेजाय कोई प्राणी हल्ला करना किया दुश्मन मार भेने भोजाई उपरे छापो मार दिया हाऊ भावनाती रेषा खिचो पण येन कळ जाणो नी मार देवर रेषा खिचगोच न जाणो करन ढेरी चोपरी पण ही आमेलोन काय करत
हावा हावा. हाव नी. हा. वा रे वा. हा. हाव नी. बराबर. चावच. हा. हाव. हा हा. वा रे वा. हावा. हा हा हा. वा रे वा. हावा. हाव नी. हाव नी. हा. हा.
ए सीता माय
हा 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 भिक्षा वाढ लागो.
भिक्षा वाढ वो माय केच भेना आते एक मोठो पेच भिक्षा घालतो ना दादागिरी किनी किदो गाळी कोणी दिनो माय के ताळी के ते बरोबर येन दया आवगी आवडा वय वरदच लागो येन चालतो आईनी हातेम लकडीच काकेम झोळीच भगवा घाल मेलोचा दाढी मुचे वाळोच आणि कोई न कोई साधू आयच साधू
हावा. हा. कोणी. हा हा हा. वा रे हावा. झोळी छ. हा हा.
आए
मार घरे ती ठालो न जायचं करन दया आवगी.
हवा.
सीतान भिक्षा मांगरो पण सीता के लागी भिक्षा वाडूचू महाराज माई आजो पण आला आधी टांग मेलन डिटो
हा. हा. वा वा वा. हा अग्नी चरक लागोई.
बाप रे एखादी विजळी कडकचू हेटे ती सर
हवा. हवा.
आला ती झोके ती अग्निम जाऊचू तो मग बळण खाक वे जाऊचू या तू जर न भिक्षा घालती
वेदाऊ चुकला. हा.
हा तो मग
मग आता जागे प्राण देना कुचुक लागो.
हा.
मन भूक लागीच मन भिक्षा द.
वारे बाबा.
सीता उदार मनेर.
हवा.
सीता उदार मनेर.
हा. हा मोकळे म्हणे रे.
आणि आज बी केरो चुविला.
हवा.
बाई मनक्या आत्रा जल्दी रोवणी माटीन कनाई आईनी.
का?
का म्हणजे मन मालम छे काय रे?
मस्त चिनी हावनी.
मै गोरमाटी छुनी. हा.
हा.
नवलेरी जारी.
जारी.
पिंट्या.
हा.
नवलेरी जारी, नवलेरी याडी आणि नवलेरी गळो पकडी.
हावनी.
हा.
हा.
उ ढावलो करे रोरी.
हा.
दुसर वावडीन चली आव गली माहिती वो वावडी तीच रोज.
उद्या.
हे बेटी बाळी नसीबीचं कसं.
हवा.
आणि लेळो रे नी देळो रे नी.
हवा.
आ एक भळती भळती व छडावा तो रोवा जो को रोवन हुबी हुबाई शे रोवन.
बराबर.
बेटी बाळी रो गळो आवडतो.
हावनी महाराज.
काय करूया, काय करू हे ते आजच म्हणे रवाडो दुसरी नु.
उद्या.
लेळो रे नी देळो रे नी.
हवा.
रोबरी जेन केरो ए.
हा.
हाय काय तो ती वात वीज काय माझी सारी जगे रीच.
हा हा. रीच.
नवलेरी जाव तुला याडी बाप रोज भाई बहीण राहून तुम गच्च पसारच.
हावनी.
इयान माहिती टेंबा घालत.
वा वा.
चोरी येते काय याडी बाप कुबुला याडी.
हवा.
काय करत छोरी उभीच रा.
हवा.
कामेने बी वसत.
वा.
खेतेम बी भूतेर नाही काम करत.
हवा.
हाय नु के बोई याडी गप बेसी येऊ.
बेसेनी.
तीन चार दाड रवाडो तो.